सुशीला. एका गावात एक मुलगी होती. खूपच सुंदर आणि सुशील. नावच होतं तिचं सुशीला. अवघ्या दीड दोनशे उंबरठ्याचं ते गाव एका मोठ्या नदीच्या काठावर वसलेलं होतं. सुशीला त्या गावात आपल्या आईवडिलांसोबत राहत होती. ती त्यांची एकुलती एक मुलगी. त्यांच्याकडे शेती नव्हती म्हणून तिचे आईवडील दुसऱ्याच्या शेतात मजुरीला जात. त्या मिळणाऱ्या मजुरीवर ते आपल्या संसाराचा गाडा ओढत. सुशीलाही त्यांच्यासोबत मजुरीला जात असे. कारण आता ती वयाने मोठी झाली होती, तरुण दिसायला लागली होती. तेव्हाच तिचे आईवडील म्हातारे दिसत होते. त्यांच्याकडून आता शेतातली कष्टाची कामं होत नव्हती. सुशीला आता लग्नाला आलेली. मग ती एकटीच कशी दुसऱ्याच्या शेतात कामाला जाईल? कारण शेताचे मालक मजुरावर हात टाकायला कधीच मागे पुढे पाहत नाहीत. त्यांचा एकच विचार असतो, मजुरांना जसं वापरून घेता येईल तसं ते वापरतात. आता सुशीला सुंदर दिसायला लागली होती. पण तिचं लग्न करायला फक्त सुंदर दिसणं एवढंच काही उपयोगाचं नव्हतं. कारण तिच्या वडिलांकडे देण्यासारखं काहीच नव्हतं मुलाला हुंडा म्हणून. आता तिच्याशी लग्न कोण करणार? गावातले रिकामे तरुण तिच्या घराभोवती उगाच चकरा मारायचे. गावातल्या तरुणांच्या नजरा सुशीलाभोवती फिरायला लागल्या. तेव्हापासून तिचं मजुरीला जाणं बंद झालं. घरातलं कोणीच कामाला जात नाही म्हणून गावातल्या वाण्याच्या दुकानाची उधारी वाढत होती. कोणाच्याही घरात पैसा नसला तरी माणसाला उपाशी राहून जीवन जगता येत नाही. सुशीलाच्या वडिलांना काय करावं हे सुचत नव्हतं. एखाद्या नातलगाकडे मदत मागून उपयोग नव्हता. आतापर्यंत कोणीही त्यांच्याशी उसनवारी केली नव्हती. ज्यांच्याकडून परतफेडीची शक्यता नसते त्यांना कोण दारात उभं करणार? एकदम साधी सरळ व्यवहारी गोष्ट. दिवसामागून दिवस जात होते. आयुष्य त्यांना पुढे ढकलत होतं. पण तेव्हाच वाण्याच्या उधारीचं ओझं वाढत होतं. दुकानातून उधारीवर सामान आणायला सुशीलाच जात होती. त्या म्हाताऱ्या वाण्यानं तिला कधीच माघारी पाठवलं नव्हतं किंवा उधारीचं तो तिला बोलला नव्हता. एक दिवस संध्याकाळी वाणीच त्यांच्या घरी आला. घरातल्या बाजीवर बसला. तेव्हा घरातल्या सगळ्यांच्या माना खाली गेल्या. कारण त्याची उधारी फेडायला घरात कोणतीच सोय नव्हती. इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्यावर जेव्हा वाणी महत्त्वाच्या विषयावर आला तेव्हा त्यानं उधारी मागितली नाही तर सरळ सुशीलाचा हात मागितला. वाण्याचं हे बोलणं ऐकून सुशीलाच्या आईवडिलांच्या पोटात विस्तवाचे गोळे उठले. ते तोंडात आले पण तोंडातच जळत राहिले. त्यांना त्या वाण्याला शिव्या द्यायच्या होत्या, घरातून हाकलून द्यायचं होतं. पण वाण्याची उधारी मोठी होती. दोन वर्षापासून हे घर त्याच्याच मेहरबानीवर जगलं होतं. सुशीलाच्या आईवडिलांनी विचार केला, आता जर वाण्याला घराबाहेर काढलं तर उद्या सकाळपर्यंत आपल्याला गावाबाहेर जावं लागेल. तरी वाण्याच्या कर्जाचं ओझं आपल्या डोक्यावरून उतरणार नाही. आता या वयात हे गावातलं घर सोडून बाहेर फिरायचं तरी कुठे? या जगात गावं बदलली, माणसं बदलली तरी व्यवहाराची रीत एकच असते. वाणी त्यांना काय करायचं हे विचारित होता. तेव्हा आईवडिलांच्या नजरा सुशीलाकडे गेल्या. कधीही बिकट परिस्थितीत माणूस निर्णय नेहमीच दुसऱ्यावर ढकलण्याच्या बेतात असतो. निर्णय ढकलणारा कितीही अनुभवी का असेना, ज्याच्यावर निर्णय ढकलला जातो तो वयानं कितीही लहान असला तरी.
माणसाला आयुष्यात असा जुगाराचा खेळ कधीतरी नाईलाजाने खेळावा लागतो. सुशिलाची नजर वाण्याकडे गेली तर तो तिच्याकडेच पाहत होता. तो सुशिलाला कोणत्याच कोपऱ्यातून नवरा दिसत नव्हता. त्याचं पोट सुटलेलं होतं, डोळ्याला चष्मा लागलेला होता, डोक्यावर टक्कल पडलेलं होतं. तिनं एवढं चालवूनही घेतलं असतं, पण हातातली काठी टेकत टेकत तो घरापर्यंत चालत आला होता. एवढा तो म्हातारा होता. त्याला मुलगा मुलगी कोणीही नव्हतं. वर्षभरापूर्वीच त्याची बायको देवाघरी गेली होती. गरीब घरात जन्माला येणं हा काही गुन्हा नसतो असं आजवर सुशिलाला वाटत होतं. आपल्यालाही कोणीतरी भेटणार, तोही गरीब असला तरी तिचं काहीच बिघडणार नव्हतं. जो कोणी नवरा भेटील त्याच्या पिठात आपलं मीठ टाकून ती आपला संसार फुलवणार होती. तेव्हाच तिला आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांची जाणीवही तिला होत होती. तिच्या सौंदर्यावर भुलून तिला मागणी घालणारा तरुण आजवर तिला तिच्या गावात भेटला नव्हता. वाणी सुशिलाच्या उत्तराची वाट पाहत होता. तेव्हा तिचे वडील वाण्याला म्हणाले, उद्या सकाळी सांगतो. पण वाणी सकाळपर्यंत उसंत द्यायला तयार नव्हता. कारण सगळ्या गावात तोच श्रीमंत होता. आजही गावात त्याच्या शब्दाला मान होता, तेवढाच त्याचा दरारा होता. कारण आजही अर्धं गाव वाण्याच्याच दुकानातल्या किराण्याच्या उधारीवर जगत होतं. म्हणून वाण्याला आताच निर्णय हवा होता. सुशिलानं लग्नाला होकार दिला तेव्हाच वाणी त्या घरातून उठला. चार दिवसानंतर गावातल्याच एका मंदिरात सुशिलाचं त्या म्हाताऱ्या वाण्यासोबत लग्न झालं. या घटनेला गावातल्या चार लोकांनी वाईट म्हटलं तर चार लोकांनी चांगलं. वाणी म्हातारा झाला होता. त्याच्या मागे कोणी नव्हतं. त्याची सगळ्या संपत्तीला कोणीच वारसदार नव्हता. म्हणून वाण्यानं अशी युक्ती केली होती की जिच्यामुळे त्यालाही मरेपर्यंत आधार मिळणार होता आणि सुशिलाला तिच्या आईवडिलांची गरिबी कायम कायमची संपणार होती. सुशिला आता एवढ्या संपत्तीची मालकीण झाली होती की तिला तिच्या आईवडिलांना कोणाच्याही कामाला न जाता आयुष्यभर बसून खाता येईल. लग्नाच्या दिवसापासून सुशिला, तिचे आईवडील वाण्याच्या घरात राहायला गेले. सुशिलाच्या आयुष्यातली लग्नासारखी मोठी घटना अगदी सहज घडून गेली होती. आता तिला एक वर्ष झालं होतं. साऱ्या गावाला माहिती होतं की वाणी म्हातारा आहे. तरी सुशिला दिसली की बायका तिला चिडवत. का गं सुशिला, वाड्यात पाळणा कधी हलणार? यावर तिला काय बोलावं हे तिला कळत नव्हतं. दुसऱ्याच्या संसारातल्या उणिवा काढत बसणं हा बायकांचा स्वभाव असतो. खरंतर त्यात त्यांना वेगळीच मजा येते. वाड्यात पाळणा हलायचा काही प्रश्नच नव्हता. कारण वाण्यानं सुशिलाला हातच लावला नव्हता. त्याच्या तरुणपणात पहिल्या बायकोला मुलं होत नाही म्हणून वाण्याच्या मनात दुसरं लग्न करण्याचा विचारही आला नव्हता. सुशिलाशी लग्न करून त्यानं हक्काचा आधार शोधला होता. बस एवढंच. वाड्याबाहेरच्या गावाला त्याचं काय? कोणाचंही लग्न झालं की पुढच्या वर्षभरात घरात पाळणा हलला पाहिजे असा जुना संकेत ते सांभाळत होते. सुशिला कधी वाड्याबाहेर दिसली की बायका तिचा पिच्चाच पुरवायच्या. अगं म्हातारपणातसुद्धा मुलं होतात, फक्त देवाचा आशीर्वाद पाहिजे. तुझा नवरा म्हातारा आहे पण तुझ्यात काय कमी आहे? एका बाईने तिला शेजारच्या गावातल्या देवाची माहिती ऐकवली. तिथं सलग पाच सोमवार जाऊन पूजा केली की बाईला मुलं होतात असा महिमा गायला. आपल्या गावातल्या बऱ्याच बायका त्या मंदिरात दरवर्षी जातात सहज दर्शनासाठी. तू नवस म्हणून जायचं. लागलं तर मी येत जाईन तुझ्यासोबत. आता सुशिलाही वाड्यातली म्हातारी माणसं सांभाळून कंटाळली होती. तिलाही बाहेर फिरावं असं वाटलं होतं.
नवसानं जमलंच तर मूलही हवं होतं. तिला जर मूल झालं तर ती कितीही मोठा नवस फेडायला तयार होती. कारण वाड्यात पैशाची काहीच कमी नव्हती. ज्याची ती मालकीण होती. फक्त तिला वाण्याची संमती हवी होती. तिनं त्याला विचारलं. त्यानं होकार दिला. सोमवारी गावातल्या बायकांसोबत सुशिला गावाबाहेर पडली. गाव नदीच्या तिकडच्या काठावर होतं. नदी नेहमी पाण्यानं तुडुंब भरलेली असायची. इकडून तिकडे जाण्यासाठी एक नाव होती. सगळ्या बायका नावेत बसल्या. सुशिला नावेत बसायला घाबरत होती. तिला पाण्याची भीती वाटत होती. खरं तर ती आजवर नावेत कधीच बसली नव्हती. शेजारच्या गावात गेलीच नव्हती. ती काठावरच उभी होती. सगळ्या बायका तिला बोलवत होत्या. तेव्हा एका माणसाने तिचं मनगट धरून नावेत ओढलं. सुशिला एकदम थरारली. कारण आयुष्यात पहिल्यांदा पुरुषाच्या स्पर्शाची जाणीव झाली. तिनं एकदाच त्या माणसाकडे पाहिलं. तो चांगला तरुण होता. नंतर तिची नजर खाली गेली. नाव तिकडच्या काठाकडे तरंगत चालू लागली. तो तरुण तिकडच्या गावातला पहिलवान होता. दणकट शरीर, उंचीनं पुरा देखणा. त्यानं सुशिलाचं एकदाच मनगट ओढलं, पण ती त्याच्याकडे कायमची ओढली गेली. त्या दिवसानंतर पलीकडच्या गावात नवस फेडायला जाणं हे एक निमित्त झालं. कारण त्यानं तिची पाठ सोडली नाही. त्या एका महिन्यात सुशिलाचं पलीकडच्या गावात चार पाच वेळा जाणं झालं. तेव्हा तो सुशिलाला बघण्याच्या निमित्ताने मंदिराच्या आवार आवारात हजर राहायचा. शेवटच्या सोमवारी सुशिलानं बायांना काहीतरी कारण सांगून उशिरा जायचं ठरवलं. कारण पहिलवानाला एकदा भेटण्याच्या इच्छेनं तिच्या मनात घर केलं होतं. त्या दिवशी एकटीच दुपारी निघाली. जेव्हा ती मंदिराच्या आवारात पोचली तेव्हा तिची नजर पहिलवानाला शोधत होती. तो काही तिला दिसला नाही. मग तिनं विचार केला की तो वाट पाहून परत गेला असेल. पण पूजा आटपून ती बाहेर आली तेव्हा तो आवारातच उभा होता. मंदिराच्या मागच्या बागेत जाऊन त्या दोघांनी अगदी लाजत लाजत भरपूर गप्पा मारल्या. तेव्हा संध्याकाळ झाली कशी हे सुशिलाला समजलं नाही. तिला तर त्याच्याजवळच बसून राहावंसं असं वाटत होतं. पण वाड्यात वाणी, तिचे आई वडील तिची वाट पाहत असल्याची जाणीव तिला झाली. तेव्हा तिनं स्वतःला त्याच्यापासून सोडवून घेतलं. जाता जाता पहिलवान तिला म्हणाला, आज नवस संपला. परत केव्हा भेट होईल? तुला जेव्हा वाटेल तेव्हा भेटायला ये. रोज संध्याकाळी या मंदिराच्या बाजूच्याच आखाड्यात असतो. अशा तऱ्हेने पाच सहा भेटीनंतर सुशिला पहिलवानाचं प्रेम चांगलंच दाटलं होतं. या प्रकरणानं दोन्ही गावांना चघळायला चांगलाच विषय मिळाला होता. पण वाण्याला जाऊन सांगायची कोणाचीच हिंमत होत नव्हती. कारण या गावातल्या पाच सहा माणसांना पहिलवानानं आपली पहिलवानकी दाखवली होती. आता पहिलवानाकडून आपली हाडं सैल करून घेण्यापेक्षा दोन्ही गावं हा विषय गुपचूप चघळत होते. कोणत्याही प्रेयसीला प्रियकर हा नवरा म्हणून हवा असतो. त्यासाठी ती जीवाचं रान करते. तेव्हाच कोणत्याही प्रियकराला प्रेयसी ही बायकोसारखी हवी असते, पण बायको म्हणून नको असते. एक दिवस सुशिलाला पहिलवानाला भेटावं असं वाटत होतं.
कारण त्या भेटीची धुंदी अजूनही तिच्या अंगातून गेली नव्हती. वाड्यातल्या कामात तिचं लक्ष लागत नव्हतं. कारण पहिलवानाचं चित्र तिच्या डोळ्यासमोर तरळत होतं. म्हणून सकाळपासून तिनं काहीच खाल्लं नव्हतं. सुशीलाची आई तिला विचारत होती, तुला काय झालं? तू आजारी आहेस काय? सुशीलाला आईला काय सांगावं हेच समजत नव्हतं. कारण आजवरच्या आयुष्यात एकही दिवस एवढा त्रासून सोडणारा गेला नव्हता. त्या दिवशी काहीही करून तिला पहिलवानाला भेटायला जायचं होतं. पण वाण्याला काय सांगावं हेच तिला कळत नव्हतं. नवस संपला हे त्याला माहीत होतं. तो वाणी खूपच कंजूस होता. कारण तिला पलीकडच्या गावात जाण्यासाठी मोजून तिला दोनच रुपये द्यायचा नावेच्या भाड्यासाठी. एक रुपया जाण्याला, एक परत येण्याला. सुशीलाचं पूजेचं सामान तिच्या घराच्या दुकानातलंच असे. गावातल्या एखाद्या बाईला उसने दोन रुपये मागितले तर ती दहा गोष्टी विचारत बसेल. पलीकडच्या गावात जाणाऱ्या माणसाकडे पहिलवानासाठी निरोप दिला तर गावात बोंबाबोंब होईल. बरं नदीच्या पाण्यातून जायचं म्हटलं तर सुशीलाला पोहायला येत नव्हतं. काय करावं हे सुचत नाही तेव्हा सगळ्यांनाच देव आठवतो. सुशीला धावत देव्हाऱ्यात गेली. हात जोडून नमस्कार केला. तेव्हा थोडाही वेळ न जाता तिला मार्ग दिसला. एका सुपारीखाली तिला एक रुपया दिसला. तेव्हा एका क्षणाचाही विलंब न लावता तिनं तो उचलला. आता प्रियकरापर्यंत पोहोचण्याचा तिचा मार्ग सुकर झाला होता. तिकडून परत येण्याचं बघता येईल. किंवा तिला तशी गरज वाटत नव्हती. सुशीलानं दिवसभर डोक्यात हाच निर्णय पक्का केला होता. संध्याकाळ होण्याची वेळ झाली तेव्हा सुशीला नदीच्या दिशेनं चालू लागली. तिनं नावाड्याच्या हातावर एक रुपया ठेवला तेव्हाच त्याची नाव संथ पाण्यावर चालू लागली. आता ती पहिलवानाला भेटायला अधीर झाली होती. तो भेटल्यावर त्याच्यापुढं मनातलं सगळं रिचवणार होती. सभोवताली अंधार पडत होता तरी सुशीलाला उद्याचा दिवस आपल्या आयुष्यात नवा प्रकाश घेऊन येईल असा भास होत होता. आता सुशीला तिचे म्हातारे आईवडील, म्हातारा नवरा वाणी, त्यानं आजवर केलेले उपकार, त्यानं तिच्या घराचा मिटवलेला भाकरीचा प्रश्न याचं काहीच वाटत नव्हतं. तो वाणी तिला विनाकारण दोन रुपये देऊ शकत नव्हता म्हणून एकदम हलकट वाटत होता. एकदाची नाव तिकडच्या काठावर पोहोचली. सुशीला नावेतून उतरली. मंदिराच्या दिशेने धावतच निघाली. पहिलवान तिला मंदिराच्या मागेच भेटणार होता. कारण जवळच त्याचा आखाडा होता. आखाड्याच्या दरवाजातून तिनं पहिलवानाला भेटायला निरोप पाठवला. ती आधीच ठरलेल्या ठिकाणी गेली. सुशीलानं त्याला भेटीची आतुरता बोलून दाखवली. त्यामुळे पहिलवान खूपच खुश झाला. नंतर बराच वेळ ते दोघे एकमेकांना बिलगून होते. रात्र झाली तेव्हा पहिलवानाला वेळेचं भान आलं. तो सुशीलाला म्हणाला, मागच्याच आठवड्यात आपण भेटलो होतो. मग अशी घाईघाईने येण्याची काय गरज होती? तेव्हा सुशीलानं एकदम मुद्द्यालाच हात घातला. त्याला लग्नासंबंधी विचारलं. तेव्हा तो तिच्यापासून चार हात लांब झाला. तो बोलायला लागला, सुशीला हे काय विचारतेस? आपलं प्रेम आहे ना एकमेकांवर. खरं तर मी त्यातच आनंदी आहे. आता मी जर तुझ्याशी लग्न केलं तर या गावात मला पहिलवान कोण म्हणेल?
मला आणखी कुस्त्या लढायच्या आहेत. मी लग्न केलं तर मग संपलंच सारं. मी अजून घरच्यांना काहीच विचारलं नाही. संध्याकाळी वाण्याचा वाडा कायमचा सोडण्याचा निर्णय घेऊनच ती वाड्याबाहेर आली होती. कारण तिला फक्त तिचा प्रियकर हवा होता. त्याच्या सहवासात तिला सगळी सुखं मिळणार होती. पहिलवानासाठी ती सारी बंधनं तोडून आली होती. आता तिला माघार घेणं शक्य नव्हतं. म्हणून ती त्याला लग्नासाठी सारखी विनवत होती. पहिलवान तिला सांगत होता की अगं लग्न म्हणजे संसार, त्यात सगळ्या गोष्टी व्यवहार बघून करायच्या असतात. पण प्रेम म्हणजे शुद्ध भावना. त्याचा कोणताही व्यवहार नसतो. त्या भावनेचं व्यवहारात कसं काय रूपांतर होऊ शकतं? आता सुशीलाला पुढे काय बोलावं हेच सुचत नव्हतं. कारण तो तिला वेगळंच तत्त्वज्ञान ऐकवत होता. शेवटी तिनं त्याचे पाय धरले. तरी काहीच उपयोग होत नव्हता. तो पहिलवान एखाद्या शिकवलेल्या पोपटासारखा तेच तेच परत बोलत होता. आता इथं थांबण्यात अर्थ नाही हे सुशीलानं ताडलं. ती परत निघाली. रात्रीच्या अंधारात आकाशात चांदण्या चमकत होत्या आणि सुशीलाच्या डोळ्यापुढे काजवे. कारण आता तिला पुढची वाट चांगलीच खडतर वाटत होती. प्रियकर मानत नाही म्हटल्यावर प्रेयसीचा नाईलाज झाला. तिला परत नवऱ्याच्या घरी जाणं क्रमप्राप्त ठरलं. तसंच काही कारण नसताना गावातल्या दुसऱ्या पुरुषाच्या घरात राहणं हे सुशीलाला पटणार नव्हतं. तसंच आता तिचा पहिलवानाशी कवडीचाही संबंध उरला नव्हता. सुशीलाला आता वाण्याच्या वाड्याची आठवण झाली. तिचे म्हातारे आईवडील, म्हातारा वाणी, त्यानं केलेले आजवरचे एकेक उपकार आठवत होते. ती कोणालाही न सांगता वाड्याबाहेर पडली होती. वाड्यातले सारे तिचा गावभर शोध घेत असतील. आता साऱ्या गावात चर्चा होत राहील. मला उद्यापासून गावात तोंड दाखवायलाही जागा राहणार नाही या विचारानं ती आणखीच हादरली. सुशीला परतीच्या वाटेला लागली. त्यावर पहिलवान काहीच बोलला नाही. तो फक्त तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होता. थोड्या अंतरावर जाऊन ती अचानक थांबली. मागे वळाली. म्हणाली, आता नावेच्या भाड्यासाठी एक रुपया तरी दे. माझ्याकडे एकच रुपया होता. तो येताना मी नावाड्याला दिला. त्यावर तो बिनधास्तपणे म्हणाला, मी तुला आधीच सांगितलं आहे ना, आपलं प्रेम हे भावनिक नातं आहे. त्यात व्यवहार आलेला मला कधीच चालणार नाही. पहिलवानाचे हे शब्द ऐकून सुशीलाला उभ्या जागीच भोवळच आली. कारण ती सकाळपासून जेवली नव्हती. तिची प्रेमाची धुंदीही कायमची उतरली होती. तिच्या भोवतालचा अंधार आणखीनच गडद झाला. स्वतःला सावरत ती परत निघाली. नंतर तिनं पहिलवानाकडे पाहिलंही नाही. सुशीलाला आता कळालं की किती मूर्ख माणसावर प्रेम करत होती. एका रुपयासाठी विनवणी करताना तिच्या डोळ्यात धारा आल्या होत्या. तरी त्या दगडाला एक पाझर फुटला नाही. ती चालता चालता त्याला शिव्या देत होती. मोठ्या भावनांच्या गोष्टी करत होता. अरे तुला तर मनच नाही, तशीच डोक्यात अक्कलही नाही. कोणाशी कसं वागावं, कोणत्या परिस्थितीत काय निर्णय घ्यावा, तुला तर काहीच व्यवहाराचं ज्ञान नाही. तू ताकदीचे खेळ खेळणारा रेडा आहेस रेडा. सुशीला नदीच्या काठावर येऊन पोचली तेव्हा नावेत नावाड्याला पाहून तिच्या अंगात उत्साह संचारला.
उन्हाळ्यात खंगारलेल्या झाडाला जशी एका पावसानंही पालवी फुटते तसा. तिला वाटत होतं की वाण्याला आपण सगळं खरं सांगितलं तर तो आपल्याला समजून घेईल. मला पहिली चूक माफ करील. वाण्याच्या डोक्यावरचे सगळे केस उगाच पांढरे झाले नसणार. या जगाच्या व्यवहाराचं तेवढंच ज्ञानही त्याला नक्कीच असणार. सुशिलाजवळ आता नावेच्या भाड्याचा एक रुपया नव्हता. त्यावरून त्यांच्यात बोलणं चालू झालं. तिचं आताचं तिकडच्या काठावर जाणं किती महत्त्वाचं आहे हे नावाड्याला पटवून दिलं. उद्या त्याला दोन रुपये भाडं द्यायचं ती कबूल झाली. तर तो तिला सरळच म्हणाला की मी उद्यावर भरवसा ठेवून जगणारा माणूस नाही. कारण मी नेहमी वर्तमानातच जगतो. एवढं बोलून तो नावाडी आपली हातातली वल्ली नावेत टाकून नाव किनाऱ्याला बांधून सुशिलाच्या मनात फुटलेल्या हिरव्या पालवीला आग लावून आपल्या गावाकडे निघून गेला. आता सुशिलासमोर एकच प्रश्न होता की पलीकडच्या काठावर जायचं कसं? सुशिलाने नावेचे दोर सोडले. ती नाव चालवायला नावेत उतरली. पण त्या नावेची वल्ली एवढी वजनदार होती की तिच्याकडनं त्या जागच्या उचलल्याही नाहीत. सुशिलानं शेवटी हिंमत जुटवली. नावेचा विचार डोक्यातून काढून टाकला. तिनं आपली साडी कमरेला खोचली. सरळ त्या अंधाऱ्या पाण्यात उडी घेतली. तेव्हा ते पाणी किती खोल असेल याचं भानही तिला आलं नाही. तिला नवऱ्याच्या घरी जायचं होतं. समाजाची रीत सांभाळायची होती. म्हाताऱ्या आईवडिलांना आधार द्यायचा होता. त्या अंधाऱ्या पाण्यात सुशिला जोरानं हातपाय हलवत होती. पाण्यावर तरंगायला धडपडत होती. ती मोठ्यानं कोणालातरी आवाज देत होती. अगदी जीवाच्या खोलीवरून ती ओरडत होती. पण आजवर तिचा आतला आवाज कोणीच ऐकला नव्हता. तो ऐकणारा कोणी तिला भेटलाच नव्हता. तरीही तिला जगायचं होतं. असंख्य शक्यतांनी भरलेल्या या जगात काहीही होऊ शकतं. एकदाची सुशिला पलीकडच्या काठावर पोहोचली. पण दोन दिवसांनी. जेव्हा तिचं प्रेत फुगून पाण्यावर तरंगत पलीकडच्या काठावर गेलं. नंतर गायी-बैलांना पाणी पाजताना ते एका माणसाला दिसलं.
सुशिलाची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.